नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील टाकळीवाडी तालुका शिरोळ येथील श्री गुरुदत्त शुगर्सने नेहमीच उच्चांकी ऊस दराची परंपरा कायम राखली आहे. गळीत हंगाम 2025-26 मध्ये कारखान्यास गाळपास येणाऱ्या ऊसाला प्रतिटन 3400 रुपये विनाकपात देण्यात येणार असल्याची घोषणा अध्यक्ष माधवराव घाटगे यांनी केलेली आहे. तसेच हंगाम समाप्तीनंतर केंद्र शासनाच्या FRP व RSF धोरणाप्रमाणे जो दर निघेल तो शेतकऱ्यांना देण्यास बांधील असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी दिली आहे. श्री गुरुदत्त शुगर्सने नेहमीच शेतकरी हित केंद्रस्थानी ठेवून स्वच्छ व पारदर्शी कारभार केला आहे, असे ते म्हणतात. नैसर्गिक आपत्ती व शेतकऱ्याच्या अडचणीच्या काळात कारखाना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असून पाठबळावर श्री गुरुदत्त शुगर्सची यशस्वी वाटचाल चालू आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या पाठबळावर कारखान्याने आतापर्यंत 21 गळीत हंगाम यशस्वीपणे पूर्ण केले आहे. शेतकरी आणि कारखाना ही साखर उद्योगाची दोन महत्वाची चाके असून ती व्यवस्थित चालली तरच साखर कारखानदारी टिकणार आहे. त्यामुळे गळीत हंगाम वेळेत सुरू होणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी कारखान्यांना नोंद केलेला सर्व ऊस गळीतास पाठवून सहकार्य करावे, असे त्यांनी आवाहन केले आहे. गाळप हंगाम हा सध्या धीम्या गतीनं चालू असून पावसाचा व्यत्यय येणे सुरूच आहे. हवामानाच्या अंदाजानुसार 5 तारखेपर्यंत हे वातावरण राहणार असून पाऊस बंद होणार आहे आणि त्यानंतर खरे तर ऊस गाळपास खरी सुरुवात होणार आहे. साखर आयुक्ताच्या अंदाजानुसार हा गळीत हंगाम 5 महिने चालू राहू शकतो. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याचा ऊस राहणार नाही, असे त्यांनी सांगितले आहे. धन्यवाद.